JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
समृद्धी सामाजिक संस्थेच्या आमचे संस्थापक प्रदीपजी गोडसे यांनी आज आधार कार्ड शिबिर लावलेलं आहे आणि त्याचप्रमाणे सुकन्या समृद्धी योजना या हे देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.
समृद्धी सामाजिक संस्थाचे प्रदीप गोडसे यांच्या वतीने उल्हासनगर कॅम्प नंबर चार सुभाष टेकडी या ठिकाणी नागरिकांसाठी शिबिराचे आयोजन.
आता तो तुम्ही फॉर्म भरलेला आहे, हा फॉर्म कशाबद्दल भरलेला आहे?
हां, सध्याच भरलं आहे. रिन्यू करायचं होतं माझ्या मुलीचं आणि माझा आधार काय मोबाईल नंबर चेंज करायचा होता आणि मुलाचा आधार कार्ड काढायचं होतं. मुलाचं आधार कार्ड काढून झाले, आता आम्ही मुलीचं रिन्यू करणार आहे.
बेटा, तुझ्या हातामध्ये फॉर्म आहे, हा फॉर्म कशाबाबत भरलेला आहे, मग काय माहिती देईल?
म्हणजे आता मला तर लिंक करायचा आहे, मोबाईल नंबर लिंक करायचा.
मोबाईल नंबर लिंक करायचा आहे.
माहिती काय, आम्हाला ॲड्रेस चेंज करायचा आहे. आम्ही गावाकडचे आहेत, आम्हाला इथला ॲड्रेस टाकायचा आहे.
तुम्ही कोणता फॉर्म भरता इथे?
आधार कार्ड अपडेट
आधार कार्ड अपडेटसाठी आलेला आहे. आता आधार आधार कार्ड अपडेट करण्यासाठी जी सुविधा इथे जी करण्यात आलेली आहे, या संदर्भात तुम्ही काय माहिती द्याल? तुम्हाला कसं वाटतं की अशा सुविधा प्रत्येक ठिकाणी झाल्या पाहिजे?
हो, झालं पाहिजे. आम्हाला पण सोयीस्कर म्हणजे हे होईल.
साहेब, आज या ठिकाणी जे शिबिर लावण्यात आलेलं आहे, काय माहिती द्याल बद्दल?
सम समृद्धी सामाजिक संस्थेच्या आमचे संस्थापक प्रदीपजी गोडसे यांनी आज आधार कार्ड शिबिर लावलेलं आहे आणि त्याचप्रमाणे सुकन्या समृद्धी योजना या हे देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. हे दोन दिवसाचं शिबिर आहे. तर आम्ही जनतेला प्रदीप गोडसे यांच्या वतीनं आम्ही सगळ्यांना आमच्या या सुभाष टेकडी परिसरातील सगळ्या नागरिकांना आव्हान केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी आधार कार्डाचा लाभ घ्यावा. स सुकन्या समृद्धी योजना जी आहे त्यांचा देखील त्यांनी लाभ घ्यावा आणि हे आधार कार्ड जे आहेत, आता जे नवीन नवीन बालक असतील त्यांचे अजून आधार कार्ड नाही आहे, कोणाचे आधार कार्ड लिंक नाही आहे, तर अशा लोक जनतेने येऊन या ठिकाणी त्याचा लाभ घ्यावा. आणि हे सगळी योजना जी आहे ही समृद्धी सामाजिक संस्थेचे आमचे प्रदीप गोडसे आहेत यांनी हे आयोजित केलेलं आहे. तसेच या ठिकाणी हे जे आधार कार्डचे आणि समृद्धी सु समृद्धी योजना जे आहेत यांचे जे का पदाधिकारी विनोद खैरनार सर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची सर्व टीमचे आम्ही मनापासून स्वागत करतो. आणि जनतेला पुन्हा एक हे दोन दिवसाचं शिबिर असल्यामुळे जनतेला आवाहन करतो की आपण दोन दिवस या संस्थे या शिबिराचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त आपल्या बालकाचे, लहान मुलांचे आणि आपले देखील आधार कार्ड बनवून घ्यावं आणि लिंक करून घ्यावं.
गेल्या काही दिवसांपासून सुभाष टेकडी परिसरामध्ये आयुष्यमान भारत योजनेचा कॅम्प आयोजित करण्यात आले होते. त्याच्यामध्ये असं निदर्शन झालं की इथे सुभाष टेकडी परिसरामध्ये आधार कार्डचं शिबिर कुठे लावण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांचे आधार कार्ड अपडेट करणे असेल, त्यांचे मोबाईल नंबर लिंक करणे असेल, लहान मुलांचे आधार कार्ड असेल, अशा अनेक समस्या त्या ठिकाणी येत होत्या. त्यावेळेस आम्ही निश्चय केला की सुभाष टेकडी भाग आहे, त्याच्यामध्ये आम्रपाली नगर असेल, साईबाबा नगर असेल, कानसेचा परिसर असेल, भरतनगर असेल, दहाचाळ असेल, अशा डिफेन्स कॉलनी अशा सगळ्या परिसरामध्ये आधार कार्ड शिबिर लावणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही समृद्धी सामाजिक संस्था आणि लालगड शाखेच्या वतीने आपले उल्हास पोस्ट ऑफिस यांना विनंती केली आणि त्यांनी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आज जागतिक मराठी भाषा दिन आहे, जो कवी कुसुमाग्रज यांच्या माध्यमातून मनवला जातो. त्यानिमित्ताने या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आधार आधार कार्डचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा आधार कार्डचा कार्यक्रम दोन दिवसाचा आहे, सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारी आहे. तर या दोन्ही दिवस आधार कार्ड कॅम्प आणि प्लस सुकन्या समृद्धी योजना हे दोन्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि महत्त्वाचं कसं आहे की सुकन्या समृद्धी योजनेमध्ये आम्ही आमच्या वतीने एकावन्न बालकांचे म्हणजे एकावन्न जे मुली असतील त्यांचे निःशुल्क म्हणजे त्या ठिकाणी जे अडीचशे रुपये भरायला लागतात, जे तो त्यांच्या अकाउंटलाच ते अडीचशे जमा होतात, ते अडीचशे रुपये आम्ही स्वतः भरत आहेत. म्हणजे एकावन्न मुलींचं जे म्हणजे अकाउंट उघडण्याचं काम हे समृद्धी सामाजिक संस्था लालगड शाखा करत आहे. आणि मी लोकांना आवाहन करत आहे की जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपले आधार कार्ड अपडेट करणं असेल, लहान मुलांचे बालकांचे आधार कार्ड कोणाचे राहिले असतील तर ते जनरेट करून घेणं हे सगळं काम आपण इथे येऊन करावे. हा इथला पत्ता आहे सुभाष टेकडी परिसर, डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि रिक्षा स्टँडजवळ हा कॅम्प लागलेला आहे. तर सर्व नागरिकांनी या संधीचा फायदा घ्यावा ही मी या ठिकाणातून विनंती करतो. आणि या ठिकाणी जे आपले सहयोगी आहेत, आमचे लालगड शाखेचे पदाधिकारी आहेत, त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी सकाळी येऊन या ठिकाणी नियोजन केलं आहे. आणि प्लस आपले जी टीम आहे पोस्ट ऑफिसची, त्यांचे देखील मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि प्लस या ठिकाणी जे आपले मान्यवर आले, जसे की धांडे साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, आपले वाघमारे साहेब आहेत आणि पुतळा समिती अध्यक्ष कांबळे सर येऊन गेले, माजी नगरसेवक प्रमोद टाळे येऊन गेले, तर या सगळ्यांचा देखील मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की यांनी या ठिकाणी आणि महत्त्वाचं म्हणजे की हा गाळा ज्यांनी आपल्याला दिला ते आपले सं संदेश सपकाळ साहेब, तर त्यांचा देखील मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हा गाळा निःशुल्क आपल्याला इथं उपलब्ध करून दिला आहे नागरिकांसाठी, त्यासुद्धा त्यासाठी देखील धन्यवाद व्यक्त करतो.